नमस्कार, मी मयूर ज्ञानेश्वर काकडे, शिवार्पण दिव्यांग संघटना महाराष्ट्र राज्य याचा संस्थापक अध्यक्ष तथा प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन याचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मागील कित्येक वर्ष धाराशिव जिल्ह्यामध्ये दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून कार्यरत आहे. दिव्यांगाला न्याय देण्याचा प्रयत्न मी या व्यासपीठामार्फत करत आहे. तर आलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिव्यांग संघटनेचं, दिव्यांग व्यक्तीचं कुठंतरी अस्तित्व असावं, कुठंतरी कोणत्या तरी उमेदवारानं त्याची नोंद घ्यावी, या दृष्टिकोनातून एक उमेदवाराला त्याची साथ देण्याकरिता, त्याचा दिव्यांग संघटनेमुळे त्याचा आलेख उंचावण्याकरिता आम्ही दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग संघटनेच्या जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, शाखा कार्यकारिणीच्या माध्यमातून एक विशिष्ट असा ठराव घेतला. त्या ठरावाच्या माध्यमातून जो ठरावातील मुद्दे जो उमेदवार चर्चेत घेईल, जो उमेदवार मान्य करेल अशा उमेदवाराला पाठिंबा देण्याचं निश्चित आम्ही केलं आणि त्या पद्धतीनं दोन्ही उमेदवाराच्या प्रतिनिधींना आम्ही आमचा ठराव सुपूर्त केला. त्या पद्धतीनं ओमराजे निंबाळकर यांचे प्रतिनिधित्व नंदुभैया राजे निंबाळकर तसे राणादादा यांचे प्रतिनिधी नितीनजी काळे यांच्याकडे आम्ही दोघांकडे ठराव सबमिट केला, त्यांच्याकडे दाखल केला. मागच्या 26 तारखेला आम्ही या दोघांकडे आमचा ठराव सादर केलेला होता. त्याच्या अनुषंगाने 26 तारखेनंतर आम्हाला काल आदरणीय ओमराजे यांच्या प्रतिनिधीकडून फोन आला की तुम्ही चर्चेला या. या चर्चेला आल्यानंतर प्रहार संघटनेच्या, शिवार्पण दिव्यांग संघटनेच्या व दिव्यांग कृती समितीच्या मागण्या आम्ही त्यांच्या पुढं मांडल्या व त्यांनी एक दिव्यांग व्यक्तीला आदर दिला, दिव्यांग व्यक्तीला एक त्यांचे मुद्दे मांडण्यासाठी एक चांगलं सिरियस त्या मुद्द्यांचा विचार केला आणि येणाऱ्या काळात आम्ही ह्या गोष्टीचा विचार करू असं आश्वासन दिलं. त्या पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील दिव्यांग बांधव, शिवार्पण दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी, शिवार आपले समन्वय समितीचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही आदरणीय ओमराजे यांना साथ देण्याचं काम काल त्यांना वचन दिलं. आणि जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधवांना मी अशी कळकळीची विनंती करतो की ओमदादा यांनी आतापर्यंतच्या केलेल्या दिव्यांगाच्या कार्याची दखल म्हणून आपण त्यांना येणाऱ्या काळात बहुसंख्य मतांना निवडून द्यायचं आहे आणि बच्चूभाऊच्या प्रतिरूपानं आपल्याला एक दिव्यांग बांधवाला सेवक मिळावा येत्या 5 वर्षाकालमध्ये, यासाठी आपण मेहनत करावी. आणि दिव्यांग व्यक्तींना माझं की आव्हान आहे की बाबा जास्तीत जास्त मतदान करून ओमराजे यांना बहुमताने निवडून द्यायचं आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.